नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, घाबरू नकोस, कितीही संकट आले तरी हारू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या जीवनात कितीही मोठे संकट असू दे, कितीही मोठा शत्रू असू दे, जे तुला घालून पाडण्याचा प्रयत्न करत आहेत ते सुद्धा आज तुझ्यापुढे झुकले जातील. तुझ्यासमोर सर्व दुःख वाऱ्यासारखे दूर होतील. बाळा, आज मी तुझ्यासाठी मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. ती स्वीकार करण्यासाठी हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकत राहा. स्वामी म्हणतात की बाळा, मला माहिती आहे तुला यशस्वी होण्यासाठी तुझ्या आई वडिलांना तुला आनंदी ठेवायचं आहे. तुझ्या जीवनात त्या सर्व गोष्टी तुला मिळवायच्या आहेत ज्यातून तू तुझा परिवार आनंदी सुखी ठेवू शकशील आणि त्यासाठी तू दिवस रात्र मेहनत ही घेत आहेस. हे सर्व मी पाहिले आहे. पण बाळा, घाबरू नकोस, मागे फिरून पाहू नकोस, कारण ही स्वामी आई तुझ्या सोबत आहे. तू पाहिलेलं सर्व स्वप्न, प्रत्येक स्वप्न आज सत्यात उतरेल ही खात्री करून घे. कारण स्वामींनी तुला दिलेला शब्द कधीही चुकणार नाही आणि स्वामी कधीच तुला एकटे सोडणार नाहीत, हा तुला आशीर्वाद आहे. आज स्वामी तुला म्हणत आहेत की बाळा, पैसा, प्रेम आणि चांगले आरोग्य आज रात्री ब्रह्ममुहूर्तावर तुला मिळणार आहे. आता डोळे बंद कर, मी आणि माझी ही सर्व आनंदाची भेटवस्तू तू स्वीकार कर. उद्या सकाळी एक नवीन सकाळ, एक नवीन आयुष्य तुझी वाट पाहिल. तुझ्या सर्व चिंता आज दूर होतील. तुझ्या चेहऱ्यावर आनंदाचे वारे वाहू लागेल. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट पूर्ण होईल आणि तुझे आरोग्य, संपत्ती, शांती टिकून राहील. मी तुला कायम समजवत आहे, तुझ्याकडून कुठलाही प्रसंग वाईट घडलेला नाही, त्यामुळे तुझ्या जीवनातही काही वाईट घडणार नाही. आता तुझे गुणगान गाणारे लोक तुझ्या भोवती जमा होतील आणि तू केलेल्या कृत्याबद्दल त्यांना सुद्धा अभिमान वाटेल आणि जगाला सांगू लागतील. तेव्हा तू त्यांच्याला बळी पडू नकोस. ते जरी आता तुझ्या बाजूने बोलत असतील तरीही त्यांना तुझे हे सुख आणि तुझे यश पाहून खराच आनंद आहे हे शक्य नाही. कारण जेव्हा तू वाईट कृत्य करत आहेस, जेव्हा तू चुकीच्या मार्गाने जात आहेस, तेव्हा त्यांनी तुला रोखलेलं नाही. परंतु ज्या व्यक्ती तुला रोखत होत्या, तुला अडवण्याचा प्रयत्न करत होत्या, त्याच व्यक्ती तुझ्या आहेत. जरी तुला त्या वाईट वाटल्या, परखड बोलणाऱ्या असल्या, तरीही त्याच व्यक्तीने तुझ्या आयुष्यात तुला साथ दिलेली आहे.
पण गोड बोलून तुझ्या डोक्यात काठी घालणारे लोक तुझ्या मागे आहेत, परंतु तुला ते दिसणार नाहीत, कारण ते तुझ्या मागे थांबून तुझ्यावर वार करत आहेत. म्हणून बाळा, जीवनात यशस्वी झालास म्हणून सहज मोकळे वागू नको, कारण इथे जितका तू सहज साधा राहशील तितका लोक तुझा गैरफायदा घेत असतात. तुला अनुभव असेल तर स्वामी मला अनुभव आहे, मी त्यातून गेलो आहे अशी कमेंट करा. कारण आज स्वामी तुम्हाला सांगत आहेत की बाळा, आता तुला खरी माझी गरज आहे. जशी युद्धाच्या वेळी अर्जुनाला श्रीकृष्णाची होती, तशी आता तुला माझ्या मार्गदर्शनाची आणि माझ्या संवादाची गरज आहे. हे युद्ध आपणच जिंकू हे खास लक्षात ठेव आणि आनंदात तुझे कार्य करत राहा. कारण तुझ्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक वाईट लोकांना मी त्यांच्या कर्माची शिक्षा देत आहे. त्यांनाही माहीत नसेल की मी तुझा प्रिय आहे, मी तुझा सखा आहे आणि तू चिंता करणे बंद कर, कारण ही स्वामी आई तुझ्यासोबत तुझा हात धरून चालत आहे हे मात्र विसरू नकोस. बाळा, जीवनात चांगलं वाईट हे तर घडणार आहे, पण जो तुझ्यासोबत तुला मार्ग दाखवत आहे, तुझ्या संकटाचं निरसन करत आहे, त्याला मात्र विसरू नकोस. कारण दिवस हे कधीच कोणाचे राहत नाहीत. समोरचा व्यक्ती तुझ्याबद्दल वाईट षडयंत्र रचत आहे, तो तुला खाली पाडताना मी कधीच पाहू इच्छित नाही. तेव्हा तू कुणालाही तुझ्या यशाबद्दल, तुझ्या पुढच्या यंत्राबद्दल, तुझ्या मार्गाबद्दल कोणालाही सांगू नकोस, कारण इथे सर्व काही तुझा मार्ग विचारून घेतील आणि त्याचे अनुसरण करून तुझ्या अगोदरच तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करशील. परंतु तो मार्ग तयार करण्यासाठी तू किती कष्ट घेतले आहेस, किती ऊन वारे सोसले आहेस हे मात्र मला माहीत आहे. त्यामुळे बाळा, विश्वास ठेव, पण अंधविश्वास ठेवू नको. कारण हे जग जर तुझ्या डोळ्यांनी पाहत असेल तर तुझ्याच डोळ्यामध्ये काड्या घालणार आहे. त्यामुळे शत्रू कधी तुझ्यासोबत वार करेल हे सांगता येत नाही. फक्त अशक्य हे शक्य करणारी स्वामी आई तुझ्यासोबत आहे, त्यामुळे घाबरू नकोस. तुझी दृष्टी लोकांकडे न ठेवता फक्त देवावर ठेव. माझी दृष्टी तुझ्या सर्व आजूबाजूने आहे. मार्ग सोपा करेन, फक्त चालत राहा. बाळा, तू भाग्यवंत आहेस. रडू नकोस, कोणाकडे हात पसरू नकोस, कारण ही साक्षात स्वामी आई तुझ्यासोबत असताना तुला कोणाची गरज का असावी? आता आरशात पाहणे बंद कर. तू स्वतःला इतकं सक्षम बनव की तुला पाहण्यासाठी लोक आरसा घेऊन तुझ्या पुढे येतील अशी तुझी प्रतिमा बनव.
माहीत आहे तू खूप दुःख सोसले आहेस. तुझे मन सध्या घाबरलेले आहे. तुला वाटत आहे की तुझ्यासोबत कोण घात करील आणि तुझ्यासोबत कोण प्रेमाने वागेल हे तुला ओळखता येत नाही. तेव्हा चिंता करणे सोडून दे. सर्व काही माझ्यावर सोपव आणि तुझे कार्य तू बिनधास्तपणे करत राहा. कारण हे गुरु, ही आई तुझा हात धरून तुझ्या समोर आहे आणि तुझ्या जीवनातील टोचणारे काटे आज मी स्वतः काढलेले आहेत. फक्त मार्ग धरला आहे, तू सोडू नको, त्यावरती चालत राहा. मंत्र जप तोंडात ठेव आणि डोक्यामध्ये शांतपणाची बुद्धी ठेव. बाकी सर्व देव पाहणार आहे हे मात्र विसरू नको. तू कितीही पुढे जाण्याचा आणि कितीही मागे राहण्याचा प्रयत्न केलास तरी तुझ्या आईच्या विचाराशिवाय तू काहीही करू शकणार नाही. जर तुझं कर्म योग्य असेल तर भगवंतावर विश्वास ठेव. तुझं कर्म कधीही तुला ऋणातून मुक्त करेल आणि तुझ्या जीवनात तू केलेल्या प्रत्येक यशस्वी कर्माचं फळ मिळेल. परंतु जर जीवनात वाईट मार्ग धरला आहेस तर कर्म तिथे कधीही तुला एकटे सोडणार नाही. प्रत्येक कर्माची तुला भोग आणि यश परतफेड ही द्यावीच लागते, कारण कर्माकडे न्याय हा सर्वांना समान आहे. मी तुझी आई आहे. मी एक वेळ तुझं मन, तुझ्या भावना ओळखू शकेन, परंतु कर्म कधीही त्यांचे पात्र बदलत नाही. प्रत्येकासाठी न्याय हा तिथे सारखाच आहे. त्यामुळे तूही त्यांच्यासारखी समानच वारा आहेस. दुपटीने तिपटीने त्यांना फिरवण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण ते कर्म तुझे कर्म असे फिरविल की ते तुला सावरतासुद्धा येणार नाही. फक्त भिवू नकोस, भरकटू नकोस. स्वामींनी सांगितलेल्या शब्दावर विश्वास ठेव आणि जीवनात कार्य करत राहा. सर्व काही योग्य होईल आणि योग्य मार्गातच तुझे जीवन गुंतणार आहे हे मात्र विसरू नकोस. भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, तुझ्या पाठीशी आहे. खाली पडू नकोस, पडलेल्याला लोटून जाऊ नकोस. स्वतःचा मार्ग स्वतः तयार कर आणि आपण केलेल्या मार्गावरती दुसऱ्यांना सुद्धा घेऊन चालत राहा. जीवन आनंदाने जग, बाकी सर्व स्वामींवर सोपव. देव तुझ्या सोबत आहे, तुझे सर्व चांगलेच होणार हा तुला आशीर्वाद सुद्धा आहे.